Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. हिंजवडीमधील 37 IT कंपन्यांच्या स्थलांतराला राज्यातील ट्रिपल इंजिन सरकार जबाबदार आहे. हे सरकार केवळ घरफोडा, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी यात व्यस्त आहे, असा हल्लाबोल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांनी महायुती सरकारवर केलाय. पुण्यातील सारसबागेसमोरील अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याला सुप्रिया सुळे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. सुळे म्हणाले की महाराष्ट्राच्या ट्रिपल इंजिन सरकारचे आणखीन एक अपयश समोर आले, कारण फॉक्सकॉन प्रकल्पही पुण्यात येणार होता, मात्र तो आला नाही. अनेक उद्योग आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जात आहेत. हिंजवडी राजीव गांधी इन्फोटेक पार्क हे शरद पवार यांच्या दूरदृष्टीतून सुरू झालं. त्यात फेज 1, फेज 2, फेज 3 असे मोठे इन्फ्रास्ट्रक्चर उभे करण्यात आले. यासाठी देशातून लोक आले, गुंतवणूक केली. मात्र आज तिथे काय परिस्थिती निर्माण झाली हे सर्वजण पाहत आहेत, असा आरोप त्यांनी केलाय. तसेच IT पार्कच्या पायाभूत सुविधा, पाण्याचा प्रश्न यासाठी मी स्वतः अनेकदा तिथे बैठका घेतल्यात. अनेकदा पालकमंत्र्यांकडे चर्चा केली आहे. औद्योगिक सचिव, एमआयडीसीचे अधिकारी यांच्यासोबत बैठका केल्या. तिथले प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केलेत. मात्र राज्यातील सरकारकडे उद्योगांबद्दल गांभीर्य नाही. हे सरकार फक्त घरफोडा, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी यात इतके व्यस्त आहेत की त्यांना बेरोजगारी आणि भ्रष्टाचाराकडे त्यांना पाहायला वेळ नाही, अशी टीकाही सुप्रिया सुळे यांनी केली आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्याकडे आपण आदर्श माता म्हणून बघतो. अगदी लहान वयात त्यांच्यावर एक प्रसंग घडला, पण त्या खचला नाहीत. एक आदर्श जीवन त्या जगल्या आणि लढल्या. त्यांनी हार मानली नाही. राजमाता जिजाऊ अहिल्यादेवी होळकर या आमच्या आदर्श माता आहेत. देशातील कर्तृत्ववान महिला म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आज जयंतीनिमित्त आम्ही त्यांना विनम्रपणे अभिवादन करण्यासाठी येथे आलो आहोत, असंही सुप्रिया सुळे यांनी सांगितलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. चौथी आणि पाचवी बातमी अँकरवर आहे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.